Hello everyone, welcome back to my channel. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमच्या एका सबस्क्राईबने आम्हाला खूप मोटिवेशन मिळते. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं ठाणे महानगरपालिकेची नोटिफिकेशन. त्यामध्ये किती जागा आहेत, किती पोस्ट आहेत, सर्व डिटेलमध्ये नोटिफिकेशन पाहिली होती. आज आपण पाहूया ठाणे महानगरपालिकेचा फॉर्म कसा भरायचा. ठाणे महानगरपालिकेच्या अप्लाय लिंकवर यायचं. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. नोटिफिकेशन इथे पण दिलेली आहे, पहा. तर पहा, न्यू रजिस्ट्रेशन दिलेलं आहे. क्लिक हिअरवर क्लिक करायचं. जर तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं असेल तर लॉग इन करायचं इथे. आपण न्यू रजिस्ट्रेशन करू. लोडिंग होईल तोपर्यंत थांबा. पहा, इथे सूचना आलेली आहे की कोणता ब्राउझर वापरायचा ते सांगितलं आहे. तुमच्याकडे क्रोम ब्राउझर असेल बेस्ट राहील, नाहीतर मोझिला फायरफॉक्स वापरा. क्लोज करा, I agree करा. थोडा खाली स्क्रोल करा. पर्सनल डिटेल्स फिल करायला सांगितली आहे. आता पहा, इथे उमेदवाराचे पहिले नाव किंवा कॅन्डिडेट फर्स्ट नेम, तिथे तुमचे नाव टाका. नंतर कॅन्डिडेट मिडल नेम म्हणजे वडिलांचे नाव टाका आणि कॅन्डिडेट लास्ट नेम म्हणजे तुमचे आडनाव टाका. खाली पण तुमच्या वडिलांचे नाव टाका. पहा, जे जे लाल कलरमध्ये स्टार दिलेले आहेत तेवढी माहिती फिलअप करावीच लागते. समोर आईचे नाव टाका. खाली स्क्रोल करा. इथे तुमच्या नावात काही बदल झाला आहे का? झाला असेल तर यस करा आणि जे नाव चेंज केलेलं आहे ते इथे टाका, नसेल तर नो करा. डेट ऑफ बर्थ टाका, डेट, मंथ, इयर या फॉर्मॅटमध्ये. इथे तुमचं वय कॅल्क्युलेट होऊन येईल. आता पहा, इथे तुमचं जेंडर टाका, मेल, फिमेल, ट्रान्सजेंडर जे काही असेल ते टाका. इथे मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर क्रमांकाची पुष्टी करा म्हणजे कन्फर्म करा. इथे जर तुमचा ऑल्टरनेट म्हणजे तुमचा दुसरा नंबर असेल तर टाका, नाहीतर राहू द्या, तेवढी काही गरज नाही. समोर तुमचा ईमेल ID टाका, तुमचाच असायला पाहिजे. तुमच्या फॉर्मची सगळी डिटेल ईमेलवरच येत असते. हॉल तिकीट असो किंवा आन्सर की किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मेलवरच येत असते. कन्फर्म करा ईमेल. तुम्ही मुक्त विद्यापीठातून ग्रॅज्युएशन केलं असेल तर येस करा, अन्यथा नो करा. इथे पहा, इथे तुमचा 10वीचा सीट नंबर टाकायचा आहे. व्यवस्थित मार्कशीटवर बघून टाका. 10वी उत्तीर्ण होण्याचे वर्ष टाका, मंथ आणि इयर. सनदवर असते रिझल्ट कधीचा आहे त्याची डेट पाहून टाका. खाली पहा, तुम्हाला एक्झाम सेंटर कोणतं टाकायचे ते आहे. तुम्हाला जे जवळ लागते ते पहिलं टाका, नंतर दुसरं आणि तिसरं पण आहे. पहा, या चेकबॉक्समध्ये टिक करा आणि जनरेट OTP करा. तुम्ही जे नंबरवर टाकला आहे त्याच नंबरवर OTP येईल. जनरेट OTP केल्यानंतर हा कॅप्चा कोड टाका आणि सबमिट करा. अलर्ट म्हणून येईल, ते क्लोज करा आणि OTP टाका. OTP टाकून झाल्याने व्हॅलिडेट करा. OTP has been validated successfully म्हणून येईल, ते क्लोज करा. I agree करा आणि रिव्हेरीफाय करा. खाली स्क्रोल करा, समोर वर दिलेली माहिती येईल. रिव्हेरीफाय करायला सांगितलं आहे. सर्व चेकबॉक्स टिक आणि कॅप्चा कोड टाकून सबमिट करा. ओके करा.
सबमिट केल्यानंतर रजिस्ट्रेशन आपलं सक्सेसफुल होईल. खाली रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे. स्क्रीनशॉट घ्यायची असेल तर घेऊ शकता, तसे तर ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये असतेच. ओके करा. इथे तुम्ही आता भरलेली माहिती आहे, बघून घ्या सगळं व्यवस्थित आहे का ते. आता इथे अप्लाय फॉर पोस्ट करा. क्लिक here to apply येईल, तिथे क्लिक करा. नवीन टॅब ओपन होईल, थोडा वेळ लागेल, लोड होत आहे. आता पहा, इथे तुम्हाला कोणत्या पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे ते बघून व्यवस्थित सिलेक्ट करा. मागच्या व्हिडिओमध्ये बघितल्या होत्या ते 65 पोस्ट आहेत. इथे तुमची जी पोस्ट असेल ती सिलेक्ट करा. पोस्ट कोड आणि नेम ऑफ अपॉइंटिंग अथॉरिटी आपोआप येईल. इथे तुम्ही अगोदर भरलेली माहिती येईल, इथे काही करता येणार नाही. खाली स्क्रोल करून इथे मॅरिटल स्टेटस टाका. मॅरिड, अनमॅरिड जे काही असेल ते टाका. मॅरिड असाल तर मॅरेजची डेट टाका. इथे पहा, म्हटलं आहे की 28 मार्च 2006 नंतर जन्मलेल्या मुलांमुळे तुमच्याकडे एकूण जिवंत मुलांची संख्या 2पेक्षा जास्त आहे का, म्हणजे तुम्हाला मूल 2पेक्षा जास्त आहेत का म्हणलं आहे. जर 2पेक्षा जास्त असतील तर यस करा, नाहीतर नो करा. खाली सेंटर कुठलं टाकायचं आहे ते येईल. आपण अगोदर टाकलेलं आहे म्हणून काही करायचं नाही. नॅशनॅलिटी इंडियनला क्लिक करा. इथे तुम्ही महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या 865 गावातील मराठी भाषिक उमेदवार आहात का असं म्हटलं आहे. म्हणजे तुम्ही कर्नाटकच्या शेजारी महाराष्ट्रामध्ये राहत असाल तर यस करा, नाहीतर नो करा. इथे विचारले आहे पहा, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवाशी आहात का, तर यस करा. इथे तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट किंवा स्कूल लिव्हिंग इश्युइंग अथॉरिटी म्हणजे अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला निर्गमित करणाऱ्या कार्यालय किंवा संस्थाचे नाव टाकायचे आहे. म्हणजे कोणत्या कार्यालयातून हे प्रमाणपत्र भेटलं आहे त्या कार्यालयाचं नाव टाकायचे आहे, ते टाका आणि कोणत्या कोणत्या तारखेला दिलं आहे त्याची डेट टाका. समोर त्याचा सिरियल नंबर टाका.
आता खाली कास्ट सर्टिफिकेटची माहिती टाकायची आहे. इथे तुमची कोणती कास्ट आहे ती सिलेक्ट करा. ओपन असेल तर ओपन सिलेक्ट करा, SC असेल तर SC करा, ST असेल तर ST करा. खाली तुमच्या कास्टचं सर्टिफिकेट कोणत्या कार्यालयाने इश्यू केलं आहे ते टाका. समोर कोणत्या तारखेला इश्यू झाला ती डेट टाका आणि कास्ट सर्टिफिकेटचा सिरियल नंबर टाका. कास्ट व्हॅलिडिटी असेल तर त्याची डेट टाकू शकता, अन्यथा काही गरज नाही. इथे पहा,
जे उमेदवार OBC कॅटेगरीचे आहेत त्यांना नॉन क्रीमी लेअरची डिटेल भरावी लागते. इथे नॉन क्रीमी लेअर प्रमाणपत्र जारी करणाऱ्या प्राधिकरणाचे नाव टाका. समोर नॉन क्रीमी लेअर प्रमाणपत्र जारी करण्याची तारीख टाका. नंतर नॉन क्रीमी लेअर प्रमाणपत्राचा सिरियल नंबर टाका.
इथे पहा, तुमच्या शरीरावर एखादं तीळ, स्क्रॅच असेल तर ते टाकायचं आहे. मोल ऑन फेस असं पण टाकू शकता. आता इथे तुमच्याकडे कोणते कोणते ओळखपत्र आहेत ते विचारलंय. आपल्याकडे पॅन कार्ड आहे का म्हणून विचारलंय. असेल तर येस करा, नाहीतर नो करा. असेल तर इथे नंबर टाकायचा आहे. इथे पॅन कार्ड नंबर टाका तुमचा. पॅन कार्डवरील तुमचं नाव टाका. आपल्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स आहे का विचारलंय. असेल येस करा, नाहीतर नो करा. वोटर ID आहे का? असेल तर येस, नाहीतर नो. खाली पासपोर्ट आहे का म्हणून विचारलंय. असेल तर येस करा, नाहीतर नो करा. बँक खाते आहे का म्हणून विचारलंय. बँक खाते तर सगळ्यांकडेच असते. येस करा आणि दिलेली माहिती भरा. चेकबॉक्स टिक करा आणि सेव्ह अँड नेक्स्ट करा. डेट सेव्ह सक्सेसफुली म्हणून येईल, त्याला ओके करा.
आता इथे पहा, तुम्ही ठाणे महानगरपालिकेचे कर्मचारी आहात का म्हणून विचारलंय. तुम्ही असाल तर येस करा, नाहीतर नो करा. समोर विचारलं आहे, तुम्ही 1991च्या जनगणनेचे कर्मचारी आहात का, तर नो करा. नंतर तुम्ही 1994च्या निवडणुकीचे कर्मचारी आहात का म्हटलं आहे, तर नो करा. इथे विचारलं आहे, तुम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे मुलगा मुलगी आहात का म्हणून. असाल तर येस करा, नाहीतर नो करा. इथे तुम्ही राज्य किंवा केंद्र सरकारचे कर्मचारी आहात का, असाल तर येस करा, नाहीतर नो करा. नंतर तुम्ही प्रकल्पग्रस्त आहात का म्हणून विचारलं आहे. असेल तर येस करा, नाहीतर नो. आपण भूकंपग्रस्त आहात का म्हणून विचारलं आहे. येस किंवा नो करा. इथे तुम्हाला विचारलं आहे की तुम्ही डिप्लोमा किंवा डिग्री पार्ट टाईममध्ये केली आहे का म्हणून, तर नो करा. तुम्ही माजी सैनिक आहात का म्हटलं आहे. असाल तर येस, नाहीतर नो. तुम्ही दिव्यांग माजी सैनिक किंवा शहीद माजी सैनिक, सेवेच्या कालावधीत जखमी किंवा शहीद यांचे वार्ड आहात का म्हणलं आहे. नो करा. आता इथे स्पोर्ट्सविषयी माहिती भरायची आहे. काय विचारलं आहे पहा. प्रचलित शासन निर्णयानुसार तुम्ही गुणवंत खेळाडू आहात काय? असाल तर येस करा, अदरवाईज नो करा. तुम्ही तुमचे
इथे काय विचारले आहे पहा. तुम्हाला स्वातंत्र्य सैनिकांनी नामांकित केले आहे का म्हणलं आहे. केले असेल तर येस करा, नाहीतर नो करा. खाली तुम्ही अनाथ आहात का म्हणून विचारलं आहे. असाल तर येस करा, नाहीतर नो करा.
इथे आपणास यापूर्वी कोणत्या परीक्षेसाठी प्रतिबंधित केले आहे का, म्हणजे यापूर्वी तुम्ही चिटिंग करते वेळेस पकडला गेला असाल तर येस करा, नाहीतर नो करा. इथे विचारले आहे पहा, तुमच्या विरुद्ध कधीही FIR किंवा फौजदारी खटला नोंदवला गेला आहे का? असेल तर येस करा, नाहीतर नो. तुम्हाला कधीही कोणत्याही गुन्हेगारी प्रकरणात अटक किंवा ताब्यात घेण्यात आले आहे का? तर नो करा.
कोणत्याही फौजदारी खटल्यात तुमच्यावर कधी खटला चालवला गेला आहे आणि कोर्टान तुम्हाला दोषी ठरवले आहे किंवा निर्दोष ठरवले आहे का? तर नो करा. सामान्यतः फौजदारी प्रक्रियेच्या सुरक्षेच्या कार्यवाहीच्या अंतर्गत शांतता किंवा चांगली वर्तणूक ठेवण्यासाठी तुम्हाला कधीही कोणतेही बंधपत्र लिहून द्यावे लागले आहे का? नो करा.
तुमच्यावर कधीही शाळा किंवा महाविद्यालय किंवा विद्यापीठाकडून कोणत्याही अनुचित वर्तणुकीबाबत अनफेअर मीन्स केसेस किंवा कोणत्याही आरोपाबाबतीत कारवाई करण्यात आली आहे का? असेल तर येस करा, नाहीतर नो करा. भारतातील कोणत्याही न्यायालयामध्ये तुमच्यावर फौजदारी कारवाई चालू आहे का म्हटलं आहे. असेल तर येस, अदरवाईज नो. तुमच्याविरुद्ध विभागीय चौकशी किंवा न्यायालयीन चौकशी प्रलंबित आहे का विचारलं आहे. असेल तर येस करा, नाहीतर नो करा. खाली सेव्ह अँड नेक्स्ट करा.
आता इथे तुमची कम्युनिकेशनची म्हणजे तुमच्या ॲड्रेसची माहिती भरायची आहे. इथे ॲड्रेस लाईन 1 टाका. तुमच्या गावचं किंवा गल्लीचं नाव, तुमचा तालुका, जिल्हा, पोस्ट ऑफिस जे काही असेल ते टाका. कंट्री सिलेक्ट करा, स्टेट सिलेक्ट करा, जिल्हा सिलेक्ट करा, पिनकोड टाका. इथे तुमचा कायमचा पत्ता आणि पत्रव्यवहाराचा पत्ता सेम असेल तर येस करा, नसेल तर खाली माहिती भरा. सेव्ह अँड नेक्स्ट करा, ओके करा.
आता इथे तुमची क्वालिफिकेशनची डिटेल भरायची आहे. आता इथे पहा, तुम्ही माध्यमिक शालांत प्रमाणपत्र व तत्सम किंवा उच्च परीक्षा मराठी विषय घेऊन उत्तीर्ण झाला आहात का? म्हणजे तुम्ही 10वी 12वी मराठीमध्ये केली आहे का म्हणलंय. असेल तर यस करा, नाहीतर नो करा. पण मराठी कंपल्सरी आहे. तुम्ही मराठीमध्ये 10वी 12वी मराठीमध्ये केली नसेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. खाली 10वीची माहिती भरायची आहे. शैक्षणिक मंडळाचे नाव सिलेक्ट, महाराष्ट्र सिलेक्ट करा. शाळेचं नाव टाका. प्राप्त गुण टाका. जास्तीत जास्त गुण टाका. पर्सेंटेज ऑटोमॅटिक येतील. खाली कोणत्या वर्षी पास झाले आहात ते टाका. इथे 12वीची माहिती भरा.
10वीची जशी भरल्या तसंच 12वीची पण भरायची आहे. कॉलेजचं नाव, प्राप्त गुण, जास्तीत जास्त गुण हे भरून घ्या. खाली पहा, तुमची ग्रॅज्युएशनची माहिती भरायची आहे. इथे तुमची कोणती डिग्री आहे ते टाका. इंजिनिअरिंग आहे, BSc आहे की BA आहे किंवा BCom आहे, जे काही आहे ते टाका. समोर कोणत्या कॉलेजमधून पास झाल्यात ते टाका. इयर ऑफ पासिंग किंवा कोणत्या वर्षी उत्तीर्ण झाल्यात ते टाका. खाली CGPA टाका. समोर प्राप्त गुण आणि जास्तीत जास्त गुण टाका. पर्सेंटेज ऑटोमॅटिक येतील. इथे तुम्ही MSc IT उत्तीर्ण आहात का म्हणलं आहे पहा. असाल तर यस करा, नाहीतर नो करा.
आता इथे पहा, तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. इथे तुमची पासपोर्ट साईजची फोटो अपलोड करायची आहे. स्कॅन करून एका नवीन फोल्डरमध्ये सेव्ह करा, जेणेकरून तुम्हाला लवकर सापडेल. क्लिक here to अपलोडवर क्लिक करूयात. आता पहा, इथे तुमची लाईव्ह फोटो अपलोड करायची आहे. जर तुमच्याकडे वेबकॅम असेल तर वेबकॅमनी अपलोड करा, नसेल तर मोबाईलमध्ये लॉग इन करून अपलोड करा आणि तुमची साईजची फोटो इथेच अपलोड करा. आणि पहा, फोटो ही 80 KB ते 200 KB साईजची असायला पाहिजे. जर फोटो अपलोड कशी करायची समजत नसेल तर कमेंट करा, मी सेपरेट व्हिडिओ बनवेल.
खाली तुमची स्कॅन केलेली स्वाक्षरी अपलोड करा. इथे तुमची स्कॅन केलेले 10वीचे प्रमाणपत्र अपलोड करा, म्हणजे सनद अपलोड करा. जर सनद नसेल तर मार्कशीट अपलोड करू शकता, पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुम्हाला सनद द्यावी लागते. खाली तुमचे स्कॅन केलेले 12वीचे प्रमाणपत्र अपलोड करा. इथे तुमचे पदवी प्रमाणपत्र अपलोड करा, म्हणजे डिग्री सर्टिफिकेट अपलोड करा किंवा डिग्री सर्टिफिकेट आली नसेल तर मार्कशीट अपलोड करू शकता किंवा प्रोव्हिजनल सर्टिफिकेट पण अपलोड करू शकता.
इथे तुमचे स्टेट गव्हर्नमेंटचे रहिवासी प्रमाणपत्र अपलोड करा, म्हणजेच डोमिसाईल सर्टिफिकेट अपलोड करा. इथे तुमच्या जातीचे प्रमाणपत्र अपलोड करा, कास्ट व्हॅलिडिटी अपलोड करायची असेल तर. हे सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर खाली यायचंय आणि सर्व चेकबॉक्स टिक करायचे आहेत. जर काळजीपूर्वक वाचायचे असतील तर वाचू शकता. खाली प्रिव्ह्यू दिलेला आहे. प्रिव्ह्यू एक वेळेस सर्व डिटेल व्यवस्थित आहे का पहा. सर्व व्यवस्थित असेल तर पेमेंट करून फायनल सबमिट करा. Thanks for watching guys. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा मित्रांनो, कारण तुमच्या सपोर्टमुळे आम्हाला खूप मोटिवेशन मिळते आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन येत राहू.